श्री स्वामी समर्थ. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत ब्लाऊजला गोट कसा लावायचा आहे. तर इथे बघा, मी सर्वात आधी तुम्हाला सांगते, मी पूर्ण ब्लाऊज इथे तयार करून घेतलेला आहे. याची बाहीसुद्धा डिझाईन तयार केलेली आहे, फुगा बाही तयार केलेली आहे. फक्त आता आपल्या ब्लाऊजला इथे गोट लावायचा बाकी आहे. तर बघा, मी अशा पद्धतीने गोठाच्या पट्ट्या कटिंग करून म्हणजे आखून दाखवलेला आहे, म्हणजे तुम्हाला प्रॉपर कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे हे सुद्धा माहिती झालं पाहिजे. त्यानंतर असे सरळ सैल आपल्याला कट करून घ्यायचं आहे. बघा, एक सारख्या पट्ट्या यायला हवं. आणि त्यानंतर बघा आता टीप कशी टाकायची आहे, म्हणजेच आपल्याला पट्ट्या कशा जोडायच्या आहेत ते महत्त्वाचा पॉईंट बघा. हे बघा, अगदी व्हिडिओमध्ये दाखवलं त्याच पद्धतीने तुम्ही जर गोट बनवला तर तुमचा गोट हा एकच नंबर येणार आहे, अगदी तुम्ही नवीन जरी असाल तरीसुद्धा. तर अशा पद्धतीने टीप टाकून घ्यायची आणि जे शिल्लकचं फॅब्रिक आहे ते कटिंग करून घ्यायचं. आणि बघा आता काय करायचं, हाताने ज्या जे आपले नख आहे नखाच्या साहाय्याने असं आपल्याला त्याला प्रेस करायचं आणि हे जे दोन्ही बाजूचे कपडे आहे ते दोन्हीकडे फोल्ड करायचे. तर याने काय होतं, तर आपलं जिथे आपला गोट आपण शिलाई मारतो तिथे असा असा कपडा आपला काय होतं, घट्ट कपडा पातळ कपडा येतो आणि गोठाला फिनिशिंग सुंदर येते. तर बघा प्रत्येक ब आपल्याला जिथे जिथे आपला गोठाचा जॉईंट आहे तिथं आपण अशा पद्धतीने फिनिशिंग देऊन घेणार आहोत. ठीक आहे, बघा पूर्ण गोट अशा पद्धतीने मी इथे तयार करून घेते. बघा एक सारखा मी इथे गोट तयार करून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला एका बाजूने असं फोल्ड करायचं आहे. बघा दहा स्टीप म्हणते मी याला, तर दहा स्टीप आपल्याला टाकत घ्यायची आहे. तर बघा आता काय करायचं, सर्वात आधी थोडीशी आपण सर्वात आधी टीप टाकून घेऊ घेऊ घेऊयात. आणि दहा स्टीप टाकताना लक्ष द्यायचं आहे. बघा एका हाताने मी असं पकडून ठेवते आणि पाठीमागच्या हाताने थोडंसं आपलं जे गोठाची पट्टी आहे ती ओढायची नाही, फक्त आपल्याला अशी टाईट धरायची आहे. हे बघा मी जास्त अशी बघा झूम करून दाखवते तुम्हाला. हे बघा ही जी पट्टी आहे ती ओढायची नाही, फक्त आपल्याला ती टाईट धरायची आहे. बघा तंग धरायची आहे. आणि बघा आता काय करायचे आहे, पूर्ण इथे मी गोठाला एका बाजूनी टीप टाकून घेतलेली आहे. आलं लक्षात, इथपर्यंत तुमच्या लक्षात आलेलंच आहे. आता काय करायचं, पूर्ण गोट इथे चेक करून घ्यायचं आहे. जिथे कुठे तुमचा कपडा शिल्लक असेल तर तो कपडा तुम्हाला हे बघा इथे आपला थोडासा कपडा शिल्लक आहे, असू शकतो बऱ्याच जणांचा. म्हणजे बघा ज्यांना अनुभव आहे त्यांचा तर असतो, जर तुम्ही नवीन असाल तर काहीच हरकत नाही. ठीक आहे, आता बघा कसा गोट लावायचा आहे ते बघा. तर अशा पद्धतीने एक सर्वात आधी थोडासा फोल्ड करायचा, एक अर्धा इंच फोल्ड करायचा. हे बघा अशा पद्धतीने मी ते अर्धा इंच गोट फोल्ड करून घेतला. आणि आता काय करायचं, बरोबर हे बघा ठीक आहे, आता काय करायचं, ज्या पद्धतीने आपण गोठाला टीप टाकताना आपण काय केलं होतं, एका पाठीमागच्या भागातून थोडंसं आपण पकडून ठेवलं तंग, तर याला ब्लाऊजला गोट लावताना सुद्धा तीच तीच प्रोसेस करायची आहे. बघा हाताने जो आपला जो कपडा आहे तो थोडासा असा पकडून ठेवायचा टाईट. हे बघा हे जे कपडा आहे ते थोडासा असा पकडून ठेवायचा आणि त्यानंतर बघा आता जिथे आपलं शोल्डर जॉईंट होतं, हे बघा इथे आपलं शोल्डर जॉईंट आहे, तर शोल्डरच्या समोरच्या भागातून एक एक ते दीड इंच दीड इंच पकडून चला, दीड इंचावर मार्जिन फ्रंट भागातून बॅक भागातून तिथे काय करायचं आहे, थोडासा गोट आणि कपडा थोडासा म्हणजे अगदी नॉर्मल हाताने आपल्याला इथे ओढायचा आहे, अगदी तंग जास्त ओढायची गरज नाही, थोडासाच ओढायचा आहे बघा. तर जिथपर्यंत आपण दोन इंचाचं मार्जिन घेतो तिथपर्यंत बघा थोडासा आपला गोठाचा कपडासुद्धा ओढायचा आहे आणि ब्लाऊजचा कपडा ओढायचा आहे आणि घट्ट असं पकडून त्याच्यावर एक सैल टीप टाकून घ्यायची आहे. त्याने काय होतं, तुमचं शोल्डर उतरत नाही. आणि हे बघा बऱ्याच जणांचं शोल्डर उतरण्याचा चान्सेस, त्याला हे छोटे छोटे कारणसुद्धा असतात. तर बघा अशा पद्धतीने पूर्ण गोट आपल्याला इथे तयार करून घ्यायचा आहे. तर बघा मी इथे पूर्ण गोट तयार करून घेतलेला आहे, म्हणजे पूर्ण गोठावर मी इथे टीप टाकून घेतलेली आहे. आता काय करायचं, हे बघा जे शिल्लकचं फॅब्रिक आहे, तुमचे धागे दोरे जरी निघलेले असतील ते तुम्हाला हे बघा अगदी तुम्हाला झूम करून दाखवत आहे मैत्रिणींनो, जर जिथे तुमचे धागे दोरे आहेत ते व्यवस्थित फिनिशिंग देऊन घ्यायचे आहे सर्वात आधी गोट तयार करण्याच्या आधी. तर बघा मी इथे पूर्ण चेकिंग करून घेते. ह्या गोष्टी मी सुरुवातीपासूनच जपत असते, तेव्हाच माझ्या ब्लाऊजला फिनिशिंग सुंदर येते. तर बघा आता बघा मी इथे पूर्ण हे बघा इतके आपले धागे दोरे निघलेले आहेत. आता काय करायचं, पूर्ण ब्लाऊजला जिथे जिथे आपल्या ब्लाऊजला जिथे जिथे गोल भाग येतो, म्हणजे जिथे जिथे फ्रंट भागाकून बॅक भागाकून हे बघा तिथे कट अशा पद्धतीचा कट मारणं हा आवश्यकच आहे, म्हणजे आवश्यकच आहे. कसा तर बघा याच्याशिवाय फिनिशिंग नाही, छोटंसं काम आहे पण महत्त्वाचं आहे. तर बघा पूर्ण आपण इथे जिथे गोल भाग येतो हे बघा खास करून इथे आपला गोल भाग आलेला आहे. तर तुम्ही तुम्ही काय होतं हे जर तुम्ही कट नाही केलं तर तुमच्या गोठाची फिनिशिंग तिथे बिघडू शकते, त्याच्यामुळे सांगते हे छोटे छोटे कामं करायचे आहे. आता काय करायचं, गोट पलटी करण्यासाठी हे बघा जी ती बाहेरची जी शिलाई आहे ती आधी आतमध्ये फोल्ड करायची बघा अशा पद्धतीने आतमध्ये फोल्ड करायची आणि त्याच्यानंतर आपला गोट टाकायचा आहे वरतून अशा पद्धतीने. बघा एक नंबर फिनिशिंग येते, गडबड करायची नाही आणि घाई तर बिलकुलच करायची नाही. सर्वात आधी मशीनचा टाका मागे पुढे करून पुढे असं घट्ट शिलाई मारून घ्यायची आणि बघा आता गोट देऊन घ्यायचा.
तर बघा, ब्लाऊज पूर्ण तयार करून घेतलेलं होतं, फक्त ब्लाऊजची गोठाची गोटच लावायचं बाकी होतं. तर बघा, ब्लाऊज तयार झाल्यानंतर फक्त गोट लावण्याची एक वेगळीच मजा आहे आणि त्याच्यात काय होतं, आपल्याला थोडंसं जास्त असं हे होतं, म्हणजे काय होतं, थोडंसं जास्त उत्साहित होतं. म्हणजे हे बघा, पूर्ण ब्लाऊज तयार झाला आणि फक्त गोट तयार राहायचं. गोठाचं काम भरपूर प्रमाणात अवघड आहे. ज्यांना जमत नाही त्यांना तर अवघडच आहे, ज्यांना जमतं त्यांना तर सोपंच आहे. ठीक आहे, बघा आता बघा मी एक थोडासा गोट कोत किती जरी अनुभव असला तरी आपण गोट एक सैल मारू शकत नाही. सर्वात आधी आपल्याला थोडा थोडा सेटिंग करून घ्यावा लागतो. तेवढा मारानं मारल्यानंतर आपल्याला बघा परत परत हे किती जरी अनुभव असला त्याला हे असे कामं छोटे छोटे करावेच लागतात. तर बघा, सर्वात आधी मी इथे कांडभर किंवा दोन इंच पकडा, दोन इंच मी इथे सेटिंग करून घेते, तेवढी टिप टाकून घेते, परत दोन इंच सेटिंग करून घेते, परत टिप टाकते, असा करून मी पूर्ण गोट इथे तयार करून घेत असते. तर बघा मैत्रिणी, इथे पूर्ण गोट मी इथे आपला एकदम सोपी पद्धत सांगितलेली आहे. तुम्हाला जर असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर बघा, इथे मी पूर्ण गोट तयार करून घेतलेला आहे. बघा, एक सैल बारीक, तुम्हाला जेवढा बारीक हवा आहे तेवढा तुम्ही बारीक करू शकता किंवा जेवढा जाड हवा आहे तुम्ही तुमच्या मनाने तुम्ही करू शकता. तर बघा, एकदम एक सैल सारखा गोट आपला इथे तयार झालेला आहे. तर याच्यासाठी तुम्हाला थोडीफार प्रॅक्टिससुद्धा हवी असती. तर तुम्हाला जर शिकायचं असेल तर प्रॅक्टिस हे करणं महत्त्वाचंच आहे. तर बघा, आपला गळाची फिनिशिंग बघा. धन्यवाद.